हे आहे पुण्यातलं ट्रॅफिक. ज्याला राईट साईडला जायचं असतं तो लेफ्ट साईडला थांबतो आणि ज्याला लेफ्ट साईडला जायचं असतं तो राईट साईडने येतो. गंमत बघा इकडनं लेफ्ट राईट लेफ्ट राईट कसं होतं. आता ही बस बघा, बस आली आहे ना, हा कोणीकडे वळेल बघा, लेफ्ट साईडने आला आहे बघा. हे बघा गेला कुठं, लेफ्टने आला आणि राईटला गेला ते बघा. आणि हे बघा, हे राईटने सगळे येत आहेत, ते सगळे लेफ्ट साईडला टर्न घेतात. हे बघा, या सुमोच्या मागची रिक्षा बघा, लेफ्ट साईडने आली ती राईट साईडला गेली. हे बघा टू व्हीलर, ते बघा लेफ्ट साईडने राईट साईडला. हे बघा मॅडम बघा, मॅडम बघा लेफ्ट साईडने राईट साईडला. <laughs> असं हे पुण्याचं ट्रॅफिक. आणि याच्यात जनतेची काही चूक नाही, याच्यात चूक आहे सिस्टीमची. सिस्टीमने मॅनेजमेंटच एवढी भारी लावली की कोणाला बोलायचं. राईट साईडचा ते बघा रिक्षावाला लेफ्ट साईडला होता तो राईट साईडला चाललाय ते बघा. हे बघा ही रिक्षा लेफ्ट साईडवरनं राईट साईड. आता याला जागा मिळेल का बघा. मिळाली मिळाली बाबा. याला जागा मिळते का ते बघायचं. हा किती वेळ ओरडतो तेव्हा. चौकात बस बघा कुठं थांबलेली आहे, काय त्याला जागा देतील जायला. हे बघा ॲम्ब्युलन्स किती सायरन वाजवत असली तरी जायला जागा नाही. आता ॲम्ब्युलन्सला जायला जागा दिली तर कॅमेऱ्यानी दंड पाडले जातील. कॅमेऱ्याचा दंड पडायला नको म्हणून लोक सिग्नल तोडत नाहीत. हे बघा या ॲम्ब्युलन्सला जायला जागा द्यायची म्हणजे सिग्नल तोडत आणि सिग्नल तोडल्यामुळं गाड्यांवर फाईन पडतात. गाड्यांवर एवढे भारी भक्कम फाईन पडतात की लोक ॲम्ब्युलन्सला जायलाही जागा देत नाहीत. ही एवढी स्मार्ट स्मार्ट डेव्हलपमेंट केलेली आहे पुणेकरांनी. ही परिस्थिती आहे पुण्याची, एवढी स्मार्ट मॅनेजमेंट आहे. आणि त्यामुळंच पुण्यातली जनता प परत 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 त्याच नेत्यांना निवडून देते. मजा येते असं जरा ट्रॅफिकमध्ये गाडी चालवायला. पुन्हा एकदा आपण आपल्या ट्रॅफिककडे आलोय. बघू लेफ्ट साईडचा माणूस राईट साईडला जातो का आणि राईट साईडचा लेफ्ट साईडला.
ते बघा, चालूच आहे. लेफ्ट साईडचा राईट साईडला, राईट साईडचा लेफ्ट साईडला. ते बघा, मधली कार बघा, ते बघा, स्विफ्ट बघा, स्विफ्ट. हे बघा, लेफ्ट साईडने आला, राईट साईडला चाललाय. ते बघा, मागून रिक्षा आली, लेफ्ट साईडने आली, राईट साईडला जाणार. ते बघा, हे बघा, बाईक बाईक बाईक. ते बघा, ते बघा, ते बघा. पुण्यामध्ये गाडी अशी चालवावीच लागते. लेफ्ट साईडचा माणूसच राईट साईडला जाऊ शकतो आणि राईट साईडचा माणूसच पुण्या लेफ्ट साईडला जाऊ शकतो. ते बघा, रिक्षा बघा. Smart management.